दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला दीपस्तंभ पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेला सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचा दीपस्तंभ पुरस्कार जाहीर झालाय, असं संस्थेचे चेअरमन मेजर संपत सांगळे आणि व्हाईस चेअरमन तुळशीराम म्हस्के यांनी नुकत्याच झालेल्या मासिक मीटिंगमध्ये सांगितलंय. अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेचे आश्वी बुद्रुक, आश्वी खुर्द, शेडगाव, पिंपरी लौकी, आजमपूर येथे शाखा असून संस्थेला I S O नऊ हजार एक दोन हजार पंधराचं मानांकन आणि कोर बँकिंग आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संस्थेची आर्थिक स्थिती ही उत्तम असून छत्तीस लाख एक्केचाळीस हजार आठशे वीस मात्र भाग भांडवल, स्वनिधी दोन कोटी एक्केचाळीस लाख अठरा हजार चारशे बहात्तर, ठेवी सतरा कोटी शहात्तर लाख बत्तीस हजार तीनशे चाळीस रुपये, एकूण कर्ज अकरा कोटी आठ लाख बावन्न हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये, गुंतवणूक दहा कोटी एक्क्याऐंशी लाख अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, नफा पंचवीस लाख शहाण्णव हजार नऊशे तेरा रुपये, सी डी रेशो बासष्ट पूर्णांक चाळीस टक्के, थकबाकी प्रमाण एक पूर्णांक शहात्तर टक्के, एन पी ए प्रमाण एक पूर्णांक वीस टक्के, ए बी आर सात पूर्णांक छप्पन टक्के, ए एल आर दहा पूर्णांक एकोणऐंशी टक्के, सी आर ए आर तेरा पूर्णांक पंचेचाळीस टक्के आणि एकूण व्यवसाय एकशे पंचवीस कोटी सत्तेचाळीस लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणऐंशी रुपये झालाय, तर प्रतिकर्मचारी व्यवसाय त्र्याऐंशी लाख पासष्ट हजार सदोतीस इतका आहे.
संस्थेची अतिशय खूप भरभराट या ठिकाणी चाललेली आहे. अश्विनी ग्रामीण ग्रामीण बिगर शेती दोन हजार तेवीस चोवीसला अश्विनी पतसंस्थेला दीप स्तंभ पुरस्कार अतिशय नामांकित नगर जिल्ह्यात पहिल्या नामाने मिळालेला आहे. त्याबद्दल मी पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे सर्व संचालक कर्मचाऱ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपण अशीच वाटचाल कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने आज दादा हरी आनंदा गीते पिंपरी न्याय डेअरीचे व्यवस्थापक तसेच त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव उद्योजक सागर गीते यांना आपण संस्थेच्या वतीने तसेच व्यंकटेश गुळवे दुर्गापूर या दोघांनाही आपण संस्थेच्या वतीनं अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचं आपण कर्ज वितरण करून आज त्यांना आपण या ठिकाणी आश्वी खुर्द शाखेमध्ये आज त्या गाड्यांचं आपण या ठिकाणी उद्घाटन करून त्या गाड्यांना सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक आणि या गावातील सर्व ज्येष्ठ यांच्या वतीनं तसेच कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज या गाड्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. मी ह्या दोन्ही उद्योजकांना मी संस्थेच्या वतीनं त्यांची पुढील वाटचाल अगदी भरभराटीची हो आणि संस्थेला असेच आम्हाला चांगले कर्जदार मिळावा अशी अपेक्षा करतो.
अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली माननीय गंगाधर भजोबा पाटील आंधळे, संस्थापक चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली झाली असून संस्थेची वाटचाल सध्या जोरात चालू आहे. सध्याच्या गंगाधर पाटील आंधळे यांच्यानंतर बाळासाहेब गंगाधर भवर हे संस्थेचे चेअरमन झाले. त्यांच्याही काळात संस्थेची भरभराट पुढे चालू राहिली. त्यानंतर संपतराव बाबाराव सांगळे हे सध्या चेअरमन आहेत. यांच्या अध्यक्षतेखाली चांगल्या प्रकारे प्रगती होऊन संस्थेने राज्यस्तरीय महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कार पटकावला आहे. त्यानंतर संस्था ही I S O mark घेऊन पुढील वाटचाल करीत आहे. त्यानंतर ह्याही वर्षी राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार संस्थेने मिळवलेला आहे. संस्थेची संस्थेला कंटिन्यू ऑडिट वर्ग अ आहे. संस्थेची कंटिन्यू थकबाकी एक पॉईंट पंच्याहत्तर त्या दरम्यान असती आणि संस्थेचे संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या वतीनं संस्थेचा एक आदर्श का उलाढाल चालू आहे. संस्थेच्या चार शाखा आहेत. आश्वी बुद्रुक इथे एक शाखा असून हेड ऑफिसही आश्वी बुद्रुक येथे आहे. संस्थेची स्वमालकीची इमारत आश्वी बुद्रुक येथे आहे. त्यानंतर शेडगाव शाखा इथे एक शाखा आहे. त्यानंतर पिंपरी शाखा आहे. त्यानंतर आश्वी खुर्द येथे शाखा आहे. सर्व शाखा ह्या चांगल्या प्रकारे चालू असून आर्थिक उलाढाल चांगल्या प्रकारची आहे. संस्थेमार्फत महिलांना बचत गट, जवळजवळ साडेतीनशे महिलांना बचत गटाद्वारे लघु उद्योगांना कर्जही संस्थेने दिले आहे. त्याचप्रमाणे छोटे उद्योगधंदे, मोठे दुधाचे टँकर तसेच फोर व्हीलर गाड्या यांना सतत कर्ज वितरण चालू आहे. तसंच सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आश्वी खुर्द व आश्वी बुद्रुक या शाखेत गोल्ड लोन चालू असते. सध्या एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेची आर्थिक स्थिती खालीलप्रमाणे: भाग भांडवल छत्तीस लाख एक्केचाळीस हजार आठशे वीस मात्र, स्वनिधी दोन कोटी एक्केचाळीस लाख अठरा हजार चारशे बहात्तर, ठेवी सतरा कोटी शहात्तर लाख बत्तीस हजार तीनशे चाळीस मात्र, एकूण कर्ज अकरा कोटी आठ लाख बावन्न हजार नऊशे एक्क्याण्णव मात्र, गुंतवणूक दहा कोटी एक्क्याऐंशी लाख अकरा हजार पाचशे पंचेचाळीस मात्र, नफा पंचवीस लाख शहाण्णव हजार नऊशे तेरा मात्र, सी डी रेशो बासष्ट पॉईंट चाळीस, थकबाकी प्रमाण एक पॉईंट शहात्तर, एन पी ए प्रमाण एक पॉईंट वीस, ए बी आर सात पॉईंट छप्पन्न, एल आर दहा पॉईंट एकोणऐंशी, C C C R R तेरा पॉईंट पंचेचाळीस. एकूण व्यवसाय एकशे पंचवीस कोटी सत्तेचाळीस लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणऐंशी मात्र प्रति कर्मचारी व्यवसाय त्र्याऐंशी लाख पासष्ट हजार सदोतीस. याप्रमाणे संस्थेची मोठ्या प्रमाणात उलाढाल आहे. संस्थेवर सर्व नगर जिल्ह्यातील नगर जिल्ह्यातील सर्वांचा विश्वास असून कर्मचारी हा संस्थेचा मानबिंदू आहे. सर्व कर्मचारी हे शिस्तबद्ध आणि प्रामाणिकपणे काम करतात. त्याचप्रमाणे स संस्थेने स सभा कर्मचाऱ्यांना medical allowance, provident fund, bonus हा कंटिन्यू दिला जातो. तसंच संस्थेमध्ये सेवानियम लागू असून कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर त्यांना शासकीय पेन्शन चालू होते. तसंच संस्था ग्रॅज्युटी पण कर्मचाऱ्यांना देतो. असा हा संस्थेचा एकंदर अहवाल आहे.
अश्विनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेमार्फत नुकतंच दादाहरी गीते राहणार पिंपरी लौकी अजमपूर तालुका संगमनेर तसेच व्यंकटेश गुळवे राहणार दुर्गापूर तालुका Rahata यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी कर्ज वितरण केलं गेलं. यावेळी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक डॉक्टर दिनकर गायकवाड, माजी संचालक बाळासाहेब मांढरे, आश्वी खुर्द दूध डेअरी संस्थेचे चेअरमन मकरंद गुणे, माजी सरपंच म्हाळू गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल गायकवाड, युवा उद्योजक सागर गीते, सागर सोनवणे, शिवाजी शिंदे, दातीर गुरुजी, सीताराम गीते, प्रदीप वाल्हेकर, भानुदास आंधळे, बाळासाहेब सांगळे, बापूसाहेब गायकवाड यांची उपस्थिती होती. अश्विनी पतसंस्थेमार्फत अनेक लघुउद्योग, दुग्ध व्यवसाय, वीटभट्टी तसेच महिला बचत गटांसाठी कर्जही दिले जातात. अश्विनी पतसंस्थेच्या प्रगतीसाठी chairman major Sampat Sangle, vice chairman Tulshiram Mhaske यांच्या मार्गदर्शनाखाली सरव्यवस्थापक बाळासाहेब डहाळे, आश्वी बुद्रुकचे शाखाधिकारी रमेश जाधव, आश्वी खुर्दचे शाखाधिकारी वीणा देवळालकर, पिंपरी लौकी शाखाधिकारी सुरेश आंधळे, शेडगाव शाखा अधिकारी बाळासाहेब गीते, पद्माकर नाके, पिग्मी संकलन अश्विनी तक्ते, अभय वाळेकर, मयूर शिंदे हे काम करतायत. तर पंचायत समिती सदस्य निवृत्ती सांगळे, बँकेचे संस्थापक गंगाधर आंधळे, संचालक हरिभाऊ ताजने, सकाहरी नागरे, भाऊसाहेब लावरे, वसंत वरपे, भगवान खामकर, कल्पना बोंद्रे, पुष्पा भवर तसेच तज्ज्ञ संचालक डॉक्टर अनिल बालोटे, जेहूर शेख यांच्यासह सर्व कर्मचारी, सभासद अश्विनी पतसंस्थेच्या वाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.